भुदरगड तालुक्यातील गंगापूर इथल्या बळीराजा अॅकॅडमीच्यावतीनं नूतन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. तसंच सैन्य दलासह विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये यश मिळवलेल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. अकॅडमीतर्फे घेतलेल्या महाआरोग्य शिबिरालाही चांगला प्रतिसाद मिळालाय. भुदरगड तालुक्यातील गंगापूर इथल्या बळीराजा संकुलचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. शिबिराला जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि बी एस देसाई यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. बळीराजा नॉलेज सिटीच्या अध्यक्षा केतकी जाधव यांनी अकॅडमीबाबत माहिती दिली. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आर्मी, पोलीस आणि संरक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती निघते. त्या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी गंगापूरचा बळीराजा अकॅडमीचा पॅटर्न विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरलाय, असे गौरवोद्गार पालकमंत्री आबिटकर यांनी काढले. आजपर्यंत सातशे तीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आर्मी, पोलीस तसंच संरक्षण क्षेत्रातील इतर जागांवर भरती करून बळीराजा करिअर अकॅडमी आणि ज्युनियर कॉलेज ग्रामीण भागातील तरुणांचं स्वप्न साकार करत आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक आरोग्य अबाधित राखण्यासाठी आरोग्य शिबिरं होणं आवश्यक आहे. ही बाब ओळखून समाजातील गोरगरीब कुटुंबाच्या आरोग्याच्या समस्या आणि त्यावर योग्य निदान होण्यासाठी आज आरोग्य शिबिर घेतल्याचं अकॅडमीचे अध्यक्ष अजित जाधव यांनी सांगितलं. दत्ताजीराव उगले, तानाजीराव जाधव, डॉक्टर सुप्रिया देशमुख, जगदीश पाटील, बाबा नांदेकर, कल्याणराव निकम यांनीही मनोगतं व्यक्त केली. त्यानंतर आरोग्य शिबिर पार पडलं. Doctor Aniruddha Pimple, doctor Arjun Adnaik, doctor Chetan Kulkarni, doctor Vardhan, doctor Sachin Shinde, doctor Reshma Pawar यांच्यासह तज्ज्ञांच्या पथकानं नागरिकांची आरोग्यविषयक तपासणी करून उपचारही केले. यावेळी सीमा कांबळे, शंकर पाटील, संग्रामसिंह सावंत, सुनील जठार, दीपक अंगज, बाळासो भोपळे, दिलीप केणे, धैर्यशील भोसले, संतोष पवार, मिलिंद पांगिरेकर, सागर शिंदे, व्ही एस खापरे, विक्रम पाटील, प्राध्यापक दयाली पाटील उपस्थित होत्या.